खरं तर आज आम्हा दामले कुटुंबियांसाठी आजचा दिवस हा अभूतपूर्व आहे, कारण 27 नोव्हेंबर 1924 ते 27 नोव्हेंबर 2024 हा 100 वर्ष आज पूर्ण होत आहेत. कारण विनायक दामोदर सावरकर यांना शिरगाव येथील दामले कुटुंबियांच्या इथे वास्तव्य करून 100 वर्ष पूर्ण झाली आहे. खरं तर 1924 साली रत्नागिरीमध्ये प्लेगची साथ आली होती, त्यामुळे कुठे त्यांना ठेवायचं तर विष्णू काशीनाथ दामले यांनी त्यांना शिरगाव येथील दामले यांच्या घरी ते घेऊन आले आणि त्यांना ती खोली दाखवली. तर तेव्हा सावरकर म्हणाले की अंदमानापेक्षा अतिशय सुंदर अशी ही खोली आहे आणि मी नक्की इथे राहायला येईन. ते जवळजवळ 7 महिने आमच्या इथे वास्तव्यासाठी होते. विष्णू काशीनाथ दामले हे खरं तर खूप ग्रेट होते, तसंच त्यांचं सर्व कुटुंबीय त्या काळातलं सुद्धा खूप ग्रेट आहे असं आपल्याला म्हणावं लागेल. त्यांच्यामुळेच आज आम्हाला हा दिवस बघायला मिळतोय, हे आम्ही आमचं भाग्य समजतो. धन्यवाद.